सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक जबाबदार नेते मंडळी चांगल्या व्यक्तींना घेऊन बिनविरोध करत असतील तर माझी काही हरकत नाही. मात्र संचालक मंडळात येणाऱ्या लोकांचा हेतू चांगला असला पाहिजे. हेतू ठेवून संचालक मंडळात कुणी येत असेल तर शेतकऱ्यांविषयी त्यांचा दृष्टिकोन चांगला पाहिजे, तरच मी बिनविरोध निवडणुकीला तयार आहे. मात्र कुणालाही घेऊन बाजार समितीची निवडणूक बिनविरोध करत असाल तर मी त्याला तयार असणार नाही, असं सांगून काँग्रेसचे माजी आमदार तथा बाजार समितीचे सभापती दिलीप माने यांनी या निवडणुकीबाबतचे पत्ते ओपन केले आहेत. ते म्हणाले की सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या इतिहासात प्रथमच चारशे पन्नास उमेदवारी अर्ज दाखल झालेत. उमेदवारी अर्ज माघारीची मुदत सोळा एप्रिल पर्यंत असून सत्तावीस एप्रिल रोजी निवडणूक होणार आहे. आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना प्रत्येक गटातून उमेदवारी अर्ज भरायला सांगितला होता, त्यामुळे उमेदवारी अर्ज भरून ठेवले आहेत. कुणासोबत युती करायची, कुणाला सोबत घ्यायचं, कोणाबरोबर जायचं आणि कुणाबरोबर नाही याचा निर्णय अजून आम्ही घेतलेला नाही. आम्ही आमच्या कार्यकर्त्यांशी चर्चा केली असून शेतकरी हिताचा निर्णय करणारे, शेतकऱ्यांना डोळ्यासमोर ठेवून काम करणाऱ्यासोबत आमची काम करण्याची इच्छा आहे. मात्र अजून कुठली बैठक घेतलेली नाही. आमचा कार्यकर्त्यांशी संवाद सुरू आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीसंदर्भात येत्या चार पाच दिवसात आम्ही निर्णय जाहीर करणार आहोत, त्यानुसार पुढची प्रक्रिया सुरू करणार आहोत, असंही आमदार माने यांनी स्पष्ट केलं.